तर मित्रांनो, केक भेटला, आता केक आणला आहे. आता जाऊ जगदीशच्या घरी. Happy birthday to you.
अरे काका, व्हिडिओ बनवत आहे.
असंच का? <laughs> ये ना मग बाहेर.
बाहेर नाही आता, मला सकाळी उठायचं 3 वाजता, 1 तासात ऑफिस सुटायचं.
2 मिनिटं.
3 वाजता उठायचं.
2 मिनिटं काका.
शर्ट राहू दे मम्मी, आता मला झोपू दे मम्मी यार, कुठे जाऊ मी आता?
अरे उघडा पडतो. झोप ना. कुठं इथंच म्हणताय काका.
जाऊ नको कुठं, आपल्याला फक्त इथं केक कापायचा आहे.
आत्ता?
हां, हा बघा आता.
अरे बाप, आणखी काय?
आत्ता म्हणजे. तर मित्रांनो, प्रतीक्षा बघा, रात्रीचे 3 वाजले ना, आतापर्यंत जागी माझी वाट बघतीये. हे बघा, जेवणामध्ये चिकनची भाजी, चपाती, भात आहे आणि हा माझा साल्याच्या बड्डेचा केक आहे आणि हा जग्गूचा बड्डेचा केक. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 2 आणि आज उशीर झाला मला. आत्ताशी माझी ड्युटी सुटली आणि गाडी लावली मी आता. आणि झालं असं की आज जगदीशचा बड्डे, तर जगदीशच्या बड्डेसाठी केक आणून ठेवलेला आहे आणि आता वाजलेत रात्रीचे 2. आता त्याला उठवतो आणि त्याचा बड्डे आपण साजरा करू, केक कापू. चला मग. तर मित्रांनो, केक आणून ठेवलेला आहे आणि इथं बाजूलाच माझ्या भावाचं घर आहे, तर त्याच्याकडे ठेवलेला आहे मी केक. आता केक तिथून भावाला फोन करतो, केक मागून घेतो आणि मग जाऊ जगदीशच्या घरी. तर मित्रांनो, भावाला फोन केला आता आणि भाऊ उठला आहे, तो केक देतो आहे. हे बघा, हे वर आहे, इथं भाऊ राहतो वरती आणि इथं खाली आईवडील राहतात. आता काय माहीत कसं येतो, दोरीन बांधून खाली सोडतो का तो आला. येऊ दे, इकडे घे, इकडे घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे खाली. आला, थांब. तर मित्रांनो, केक भेटला, आता केक आणला आहे. आता जाऊ जगदीशच्या घरी आणि त्याला उठू. मी सध्याला केक या गाडीवर ठेवून देतो. जगदीश, ए जगदीश, जाग्याव जग्गू, हो खोला.
5 मिनिटं झाले.
कुठे गेला बड्डे बॉय? आवाज आहे त्याला.
5 मिनिटं झाले. गोळ्या, थंडी, तापण.
तब्येत बरी नाही का?
थंडी सगळ्यालाच तसं झालंय आमच्या घरात.
हो का?
भैया, ए भैया,
तर मित्रांनो, रात्रीचे 2 वाजलेत आणि जग्गूची आई उठलेली आता.
ए भैया, ए काका आले रे, पप्पा काका.
ए बड्डे बॉय, चड्डीवर झोपला, उठ. <laughs> Happy birthday to you.
अरे काका व्हिडिओ बनवत आहे.
असंच का? <laughs>
Thank you.
ये ना मग बाहेर.
बाहेर नाही आता, मला सकाळ उठायचं 3 वाजता, 2 तासात ऑफिस उठायचं.
2 मिनिटं.
3 वाजता उठायचं.
2 मिनिटं झाले.
शर्ट राहू दे मम्मी, आता मला झोपू दे मम्मी यार, कुठे जाऊ मी आता?
अरे उघडा कुठं झोप ना. कुठं इथंच म्हणताय काका.
जाऊ नको कुठं, आपल्याला फक्त इथं केक कापायचा आहे.
आत्ता?
हां, हा बघा आता.
अरे बाप.
आत्ता म्हणजे बर्थडे बॉय रेडी होतोय आता.
अरे बापरे.
मी ड्युटीला गेलतो ना, तर आता आता आलो तिथून.
हा, त्याच्यामुळे उशीर झाला.
हां, मला वाटलं 11, 11:30 सुट्टी होईल, पण आज तिथं उशीर झाला.
हा. मला कुठं झोप लागते, तो नेमकाच आला.
2 वाजले.
आता गोळ्या खाल्ल्या, वाफ घ्यायला लावली.
त्यांचा त्यांचा माल लवकर झालाच नाही. आला birthday boy. Happy birthday to you.
Thank you.
<laughs> चला मग आता हे धरलं तर बरं होईल जरा. कसं नाही नाही.
तब्येत साथ द्यायना त्याला, दुसरं काही नाही.
फटाके लय फोडले वाटतं.
बारा वाजला आणली होती.
12 वाजता झाले.
मला वाटलं मी आज येईन 12ला घरी, तर त्यांनी आता सोडलं.
जाऊ दे, होत राहत ते कधी कधी मनाची इच्छा पूर्ण नाही होत.
मला आज 3 काय नाही वाजवलं जागेला उठायचं रात्री.
सकाळी वापस ते खुलताबादला चालला अभिषेक करायला.
हो का?
हे पहा, सगळ्याचे चालूच आहे.
चला अभिषेक, दाखवा केक, दाखवा इकडं. मित्रांनो बघा, जग्गुडॉनच्या बड्डेचा केक आणि ही तलवार.
खकड खकड.
धरा मग आता वैष्णवी.
जाऊ दे. आणि केक उगा इतका खायला या नावाला.
हा, इकडून ये. हां. काढो. Happy birthday to you, happy birthday to you Jagdish.
Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you.
हा मोठा. तिथे फोटोचा बी ऑप्शन तिथंच है ना. थांब मग आता.
घालणार आहे.
थांब जरा, हे दिसत नाही फोटो. हां, केलं चालू.
अरे देवा, खाऊ नको रे भैया एवढं.
काढा फोटो बी काढा.
घालतात घसा लय जाम झाला रे. वरचं खाऊच नको तू बिलकुल. कुत्र्याचं काय म्हणणं आहे काय माहिती.
कशाचं?
कुत्र्यांना पण यायचंय बर्थडेला.
इकडे खा, इकडे.
इकडे इकडे इकडे. अरे बर्थडे आमचा आहे.
हा, फोटो नाही काढला मी बाया.
तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेट झाला आहे आणि हा जगदीश बर्थडे बॉय. जगदीश, बर्थडेबद्दल काही बोलशील का दोन शब्द? अरे ते गरज नाही लागायची.
नाही, राहू द्या ना, पीठ आणा.
Thank you तुम्ही दिलेल्या शुभेच्छाबद्दल एकदम.
पुढं पाहून बोला नीट.
रात्री 3 वाजता झोपेत ते बी.
बघ बरं, असं वेगळं असं कोणी केलं असतं
काका, तुम्ही मला माझ्यासाठी
हो ना.
नाही. अशा प्रकारे आता बर्थडे मला कधी.
नाही, कधीच नाही. एवढा रात्री कोणी विश नाही करायला आला मला आतापर्यंत.
वर पाहून बोलताय.
रात्री 3 वाजता मला झोपेतून उठून विश केला काकाने, एकदम भारी वाटलं मला.
धन्यवाद.
रिलेशन कसं तुम्ही?
सॉरी वहिनी, तुमची झोप खोटी झाली.
नाही, मी तर झोपलेच नव्हते. चक जागी आहे. वाटतंय का झोपलेली?
त्याची बी बिचारी झोप खोटी झाली. त्याला म्हणलं नाही, नितीन भाऊला त्याला आता उठवलं ना केकसाठी, ती ठेवला होता केक.
तिथं ती पण जागी आहे. फक्त हा राणीची झाली. हा अरे अरे चा, मी म्हणलं एवढे केक कोणाचा कोणाचा आहे?
एवढं रात्री ते ठेवलेला होता.
हां मग
ते देवाचं पाहुणे काय सांगितलं? पप्पा मामाच्या याचा साल्याचा बर्थडे.
हां नाही, त्याला म्हणलं कोणी विचारलं सांग,
असं ते हे
हा, अरे याच्याने खराब नाही होणार बाई.
म्हणलं साल्याच्या बड्डे झाली तर डिंडोर पेटू म्हणलं.
अरे तिथं जाणार ते लागत नाही ना.
म्हणलं अंशूने काय ऐकलं तर सगळं डिंडोर पेटू म्हणलं तू.
बरोबर. जय पहिले कोलताकडे नेलं,
बड्डेचा रिटर्न गिफ्ट
कोण तिकडे का?
दिलेला.
मग जैनकडे दाखवलं. ते पण
चला
तर मित्रांनो, बड्डेचा रिटर्न गिफ्ट भेटलेला आहे मला.
चला, bye bye,
cake घेऊन चालू घरी
चला, परत एकदा thank
thank
खायला.
you एवढं रात्री बड्डेचा विश दिल्याबद्दल.
thank you, bye bye.
Bye bye.
चला चला, ओके, चालेल मग,
चला, गुड नाईट.
हा.
ठीक आहे, गुड नाईट. तर मित्रांनो, बड्डे झाला आता. आता मी जातो घरी. प्रतीक्षा वाट बघतीये. तिने फोन पण केला होता पण मी काही उचलला नाही, कट केला. आता घरी जातो, जेवण करतो आणि मग झोपूया. तर मित्रांनो, प्रतीक्षा बघा, रात्रीचे 3 वाजले ना, आतापर्यंत जागी माझी वाट बघतीये. <laughs> झोप. मित्रांनो, रात्रीचे 3 वाजले ते आणि बघा ही आणखी पण झोपली नाही. आणखी बिचारी माझी वाट बसली आतापर्यंत. जेवण केलं की नाही? बापरे, जेवण पण बाकी आहे. चला मग, हे घे केक खा. तर मित्रांनो, प्रतीक्षा किती दिवस झाले मला म्हणत होती केक खायचा आहे, केक खायचा आहे, केक आणा. तिला म्हणलं थांब, कोणाचा तरी बड्डे होते मग आपण केक खाऊ. तर आज झालं असं की माझा साला म्हणजे प्रतीक्षा भाऊ, त्याचा पण बड्डे होता. तर माझं काही जाणं झालंच नाही तिकडं. आज दिवसभर खूप जास्त लोड होता कामाचा, त्यामुळं. तर मग आज जगदीशचा बड्डे आता तुम्ही बघितलं अर्ध्या रात्री बनवला. तर आता 3 वाजले आणि या टायमाला त्याचा बड्डे बनवला आपण, कारण की दिवसभर टाईमच नाही भेटला. म्हणून मग आता रात्री आपण जगदीशच्या घरी जाऊन केक कापला. आणि प्रतीक्षाने मला माझ्या सासरवाड्यातून म्हणजे तिच्या माहेरून डब्बा जेवण आणलं आहे. काय आणलं आहे का?
चिकन.
चिकनची भाजी, भात आणि चपाती. तर मित्रांनो, खूप जोरात भूक लागलेली आहे आणि आज मस्तपैकी म्हणजे आवडीची भाजी आहे चिकनची. तर मग मित्रांनो, या जेवायला रात्रीच्या 3 वाजेला.
रात्री गेलते उठून त्यांना उठवायला.
त्याला उठवलं बिचारायला वेळ रात्री.
जग्ग्याला.
नितीन दादाला, जग्ग्याला.
अच्छा. झोपला होता का? पण त्याला झोप नसेल आली बर्थडेचा विचार करून करून.
कोण?
जग्ग्या.
<laughs> आता झोपला नाही आम्ही, 10 मिनटं झाले म्हणे, वहिनी सांगत होते.
कोणत्या वहिनी?
गीता वहिनी. 10 मिनटं झाले म्हणे, आता झोपलो नाही आम्ही. मित्रांनो, हे जेवणाचं ताट, चिकनची भाजी, चपाती. या डब्यात काय का?
केक.
केक खोल ना मग याला. तर मित्रांनो, हे बघा, जेवणामध्ये चिकनची भाजी, चपाती, भात आहे आणि हा माझा साल्याच्या बड्डेचा केक आहे आणि हा जग्गूचा बड्डेचा केक. <laughs> जग्गूने काही केक ठेवून घेतला नाही, कारण की ते त्याच्या भरपूर मित्रांनी केक आणलेले होते, तर त्याच्या घरी भरपूर केक झाले. तर तुम्हाला म्हणे काका म्हणे हा केक अर्धा तुम्हीच घेऊन जा घरी खायला. थोडा त्यांनी खाल्ला, बाकीचा मला देऊन टाकला. तर प्रतीक्षाची बी केक खायची ख्वाहिश झाली पूर्ण. <laughs> चांगला आहे का? ओके, मग आता जेवण नको करू, आता केकच खाऊन घेऊ सगळा.
जेवण करून आले मम्मी पण.
मग आता नाही खायचं तुला केक? काय थोडं. तर मित्रांनो, चला मग आता भेटू. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गुड नाईट, बाय.